अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे. सुशासन सप्ताहानिमित्ताने अंगणवाडी अर्थे बुद्रुक तीनला अंगणवाडीच्या अंतर्गत बाहेरील परिसर तसेच मुलांचे साहित्य यांची स्वच्छता करण्यात आली. तसेच पालकांची बैठक घेऊन पालकांना वैयक्तिक स्वच्छतेबाबत मार्गदर्शन करण्यात आले.
के मुलांना खाऊ घालायच्या पहिले, नंतर संडासाहून आल्यानंतर मुलांची जर्सी धुतली, त्याच्यानंतर सगळ्यांनी हात कसे धुवायचे ते शिकणार आहोत आपण. आणि बाहेरून गावहून आलं, कामाहून आलं तरी पण हात धुवायचे. आणि आपण काय करतो, नुसतं पाणी टाकून तोंड धुवून घेतो, त्याच्यामुळे कीटाणू मरत नाही. जर साबण असेल तर साबणने धुवायचं, साबण नसेल तर आपल्या चुलीची राख घ्यायची, चुलीची राख नसेल तर शेतावरची माती घेऊन यायची, बादली भरून ठेवायची. रोज आपल्या दरवाजाजवळ बादली भरून ठेवायची मातीची, आणि त्याच्यामध्ये त्या मातीने हात पहिले ओले करायचे, मग माती घ्यायची आणि त्या मातीने घासून घ्यायचे हात.
काय
मग ते कसे धुवायचे, सुरुवातीला आपण असं साबण लावला का, मग त्याच्यानंतर असे नखांमधली घाण काढायची.
रेकॉर्डिंग चालू. काय अशी जर लाग अशी जर लाग
या हातात म्हणजे उजव्या हाताचं झालं का मग डाव्या हाताचं परत नखांमधली घाण काढायची. मुलांना बी असं शिकवायचं आपण, शाळेमध्ये गाणं घेतो आम्ही. मग त्याच्यानंतर या बोटांमधली खाली घाण काढून झाली, इकडे बघा सगळ्यांनी, मोबाईलकडे नाही बघितलं तरी चालेल.
लगे टीचर काम तो करे
नखांमधली घाण काढून झाल्यानंतर मग आपण आपले बोट असतात त्यांना असं घ्यायचं, तळ हात दोघं एकमेकाच्या बोटांमध्ये घालायचे आणि परत दुसऱ्या हाताचं पण घालायचं एकमेकाच्या बोटांमध्ये.
ये हात बापे पोट बी नाही आहे ना
परत मागची साईड, मागची साईड पण ओली केलेली असते, तिथे पण या पद्धतीने बोटांमधली घाण निघाली पाहिजे.
मोकळा नाही मोकळा बी नाही त्यातला नाही.
त्याच्यानंतर बोटांमधली घाण निघाली का हे अंगठे असतात, त्या अंगठ्यांना असं धुवायचंय आपल्याला असं.
कोणते बी नाही देखी नाही.
बाळांना इकडे बघा, हात धुवायचं, अंगठ्यांमधली पण घाण काढायची. असं जवळजवळ पाच सात स्टेप येत्या, या स्टेप मध्ये हात धुतले गेले पाहिजेत.
ते करतो.
आणि धुतल्यानंतर दुसऱ्याला कोणीतरी घरातल्या एकाला तुझ्या हात मी धुताना पाणी टाकतो. आणि जरी आता माणसांनी की मा बाई टाकून देईल तुमच्या हातावर पाणी, पण जर त्या बाईच्या हातावर तुम्ही पाणी टाकलं नाही तर घरातले सगळं कुटुंब आजारी पडेल. म्हणून मग ती बाई आणि तिच्या हातावर मी पाणी कसं टाकू, हा थोडंसं आहे ना मान अपमान बाजूला ठेवायचं. आणि तिच्या हातावर जर पाणी टाकलं तर तुमच्या घरात ती स्वयंपाक स्वच्छ करेल, कारण ती घर साफ करते, पोरांची शी साफ करते, घरातली भांडी धुते, कपडे धुते. म्हणून बाईच्या हातावर बी आपण पाणी टाकून द्यायचं आणि ते कोपर पासून धुवायचे माणसांनी पण बायांनी पण, कारण शेतावर फवारणी करायला जाता तुम्ही, मग ते फवारणीचं औषध पण पोटात जायला नको, पोरांना त्रास व्हायला नको म्हणून. मग या पद्धतीने टाका पाहिजे, ताई पाणी टाका.
बसायला.
हा, या पद्धतीने धुवायचं कोपर पासून तर बोटांपर्यंत. आणि धुवून झाल्यावर रुमालला पुसायचं नाही, पाच मिनिटं धरून ठेवायचे हात, आपोआप सुकून जातात. असं हवेमध्ये सुकवायचे हात. कसे सुकवायचे करून दाखवा सगळ्यांनी, सगळ्यांनी करा, करा सगळ्यांनी, मोठ्यांनी पण करायचे. इथे कराल तेव्हा तुम्ही घरी कराल ना, हसू काय येतं. शाळा आहे, हे शिकलं पाहिजे, रोज करायचंय आपल्याला, रोज करायचं. रोज केलं तर सवय लागेल. रोज भाकरी घालतो, रोज आपण काम करतो म्हणून आपल्या घरात पैसा येतो. मग आरोग्य बी यायला पाहिजे का नाही आपल्या घरात? दवाखाना कमी करायचा आहे आपल्याला. हात स्वच्छ धुतल्याने पन्नास टक्के दवाखाना कमी होतो, पन्नास टक्के. कारण हे जंतू पोटात जातात आणि मग पोरं आपल्याला पोट दुखतं आणि ते जंत होतात पोटामध्ये, म्हणून आपल्याला जंताची गोळी खावी लागते. सगळ्यांनी माझं ऐकून घेतलं. घरी जाऊन तुम्ही कराल, मला फोटो पाठवाल मुलांच्या हात धुताना, तुमच्या हात धुताना, अशी अपेक्षा करते. सगळ्यांना धन्यवाद म्हणते. हा, चला.